मी लाईव्ह मारलं. मी मस्तीकडे गेली.
हो कदम सर, उभे राहा दोन मिनिटं, एक फोटो घेऊ द्या माझा, एक क्राऊड दिसू जरा. मॅडम, काय विषय आणि कशासाठी आपण आलो तिकडे?
प्रभू रामचंद्र यांच्यावरती जे वक्तव्य केलेलं आहे जितेंद्र आव्हाड यांनी, ते खूप लज्जास्पद, घृणास्पद आहे आणि त्यांनी हिंदू धर्माच्या भावनांवर कठोर कारवाई व्हावी आणि हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा.
एक मिनिट.
माहिती माझ्या झालेलं आहे. मी Maharashtra उद्योग आघाडीची महिला सेनेची अध्यक्ष Maharashtra ची आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला आणि याच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे. हिंदू धर् धर्माच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत पूर्ण देशात, तर याच्यावरती एफ आय आर दाखल व्हावी अशी आमची मागणी आहे.
त्याच्यावर एफ I R दाखल करावी. थोडा शांत होतो.
आणि आपल्या समाजामध्ये हे वादू नये, दंगल बिंगल असं होऊ नये.
देवाला पण सोडत नाही.
तुम्ही देवालाही सोडलेलं नाही आहे अशा.
म्हणजे कायदा म्हणून तुमच्या हातात आम्ही निवेदन दिलेलं आहे, कायद्याने त्यांचं काम करावं.
जे काही कायदेशीर होईल.
हां, त्याच्यावर स्पेसिफिक आम्हाला.
नमस्कार, मी सेजल कदम, THANE शहरातील रहिवासी आहे. भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी महिला सेनेची Maharashtra ची अध्यक्ष आहे. आमचे देशाचे पंत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींजी, Maharashtra तले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, Maharashtra चे उद्योग आघाडीचे प्रजे प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी वाकोडकर साहेब यांच्या आदेशानुसार आज मी THANE शहरातील रहिवासी असून त्यांनी त्यांच्या आदेशानुसार आज मी इथे वर्तकनगर पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यात आलेलं आहे जितेंद्र आव्हाडांविरोधात विरोधातील. कारण का जितेंद्र आव्हाडांना नेहमी अशी वक्तव्य करण्याची घाणेरडी सवय आहे. शिवाय आज का दोन दिवसापूर्वी जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे श्री प्रभू रामचंद्र बद्दल, ते अत्यंत घृणास्पद, लज्जास्पद, अक्षरशः आम्हाला रात्रीच्या झोपा आमच्या उडालेल्या आहेत सगळ्या महिलांच्या, की आम्ही आज प्रत्येक महिला श्री प्रभू रामचंद्र यांचा आदर्श मनामध्ये ठेवून आमच्या संसारात, समाजात कार्य करत असतो की आमच्या पाठीमागे नेहमी एक श्री प्रभू रामचंद्रांसारखा एक व्यक्तिमत्व असावं. मग ते प्र सामाजिक कार्य करताना असताना आमचे नेते असतील, आमच्या घरातले कुटुंब प्रमुख असतील, उद्या जाऊन आमचे दीर, आमचे सहकारी काम करणारे आणि अशी ठाण्यातली घाणेरडी व्यक्ती असं विधान करून माननीय मंत पंतप्रधान मोदीजी यांच्या संकल्पनेतनं जी आज एवढी मोठं अयोध्येचं राम मंदिर उभारलं गेलेलं आहे आणि त्याच्यासाठी देशभरातनं जे लोकांच्या ज्या प्रफुल्लित भावना आहेत त्या हिंदू धर्माच्या भावनांवरती ह्या माणसाने पूर्णपणे असं घाणेरडे अपशब्द बोलून घाण केलेली आहे. त्याच्याशी त्याच्याबद्दल आमच्या मनातील भावना अत्यंत तीव्र झालेल्या आहेत. महाविकास आघाडीतले माननीय शरदजी पवार साहेब, श्री उद्धवजी ठाकरे साहेब हे अशा व्यक्तीला घेऊन कसं काय काम करू शकतात ह्याचं मला खूप मोठं म्हणजे आश्चर्य व्यक्त करत आहे की ह्या विकास आघाडीत नेहमी अशी वक्तव्य बाहेर येत असतात. कधी महिला बोलतात, कधी जितेंद्र आव्हाडांसारखी लोकं बोलतात. तर ह्या सगळ्या गोष्टीला एक आळा बसला पाहिजे. पूर्ण Maharashtra तनं उद्योग आघाडी आज हे आंदोलन करत आहे आणि ह्याचा पूर्णपणे एक ह्या माणसाच्या विरोधात खटला दाखल होईल अशी मी आत्ताच्या आमच्या वर्तकनगर पोलीस स्टेशनचे जे सिनियर आमचे पी आय त्यांना सगळ्यांना मी निवेदन दिलेलं आहे की ह्याच्यावरती पूर्णपणे कारवाई व्हावी आणि हा खटला फास्टट्रॅक खटल्यामध्ये चालावा अशी मी मागणी करत आहे. जय हिंद, जय Maharashtra.